माझ्या प्रिय बाळा, जिथून तुम्ही ज्या गोष्टीची सुरुवात करत आहात तेच पुढे जाणारे आहे. तुमच्या आयुष्यात एक नवीन काहीतरी जुळणार आहे जे तुम्हाला अधिक प्रगतीकडे नेणारे असेल. तुम्ही तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्णपणे व्यक्त करणार आहात आणि त्यासाठी तुम्हाला निवडल्या गेले आहे. देव तुम्हाला अधिक आशीर्वादाने भरतो. तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक सक्षमतेने परिपूर्ण करतो. तुम्ही जर देवाकडे प्रार्थना करत आहात तर ते सर्व काही मिळेल.
तुम्ही ज्या क्षणाला याला उघडून ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी देवाचे काहीतरी आशीर्वाद येतील आणि तुम्ही चमत्कार पाहाल, तो अनुभवाल. जर तुम्ही ते अनुभवण्यासाठी सज्ज असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाचे आशीर्वाद तेव्हाच येऊ लागतात जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा करू लागता. देव अधिक आनंदाने, प्रेमाने तुम्हाला भरतो आणि तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करतो. तुम्ही जेव्हा देवाची साथ मागता, देवाला तुमचे हवे असलेले कार्य पूर्ण करण्यास मदत मागता, तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्कार पाठवतो. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही दैवी ऊर्जेने, दैवी शक्तीने परिपूर्ण केल्या जात आहात. दैवी ऊर्जा सतत तुम्हाला मदतीचा हात देत आहे.
एकच एक विचार केल्याने तुमचे मन कधीकधी नकारात्मकतेकडे वळू लागते. तुम्हाला जे काही हवे आहे ते परमेश्वर देणारच. देवाचा अढळ विश्वास ठेवा की देव तुम्हाला ते सर्व काही प्रदान करतो आणि तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो. परिस्थिती बदलेल. तुम्ही जे आर्थिक नफा, आनंद प्राप्त करू इच्छिता तेव्हा ते घडण्याच्या मार्गावर आहे. देव तुम्हाला कृपाळू दृष्टीने पाहतो, आनंदाने भरतो, तेव्हा चमत्कार घडणार आहेत. विश्वास ठेवा. जीवनाकडे बघण्याचा तुमचा एक दृष्टिकोन तुम्ही नक्की ठेवा की ते सर्व काही सकारात्मक आहे जे मी स्वीकार करत आहे. कोण माझ्या मागे काय बोलत आहे त्याकडे दुर्लक्ष करा, म्हणजे तुम्ही पुढे जाल. आपल्या कार्यात अधिक लक्ष पुरवा आणि कार्य करत राहा. तुमच्यासाठी आनंद येत आहे.
बाळा, तुझं मन खूप संवेदनशील आहे, म्हणून तुझ्या मनात वारंवार मी सांगूनही चिंता येतात, काळजी येते, पण ते सर्व काही आता तुझ्या दूर केल्या जाणार आहे. तुझं मन दुखावणार नाही, तर आता माझ्या बोलाने सुखावणार आहे. हे अनमोल बोल ऐकत राहा, कारण हे तुझ्यासाठी पाठवलेले आहे.
काळजी करण्याची विनाकारण आवश्यकता नाही.
काही गोष्टी आयुष्यात या घडल्या आहेत, त्यावर तुम्ही स्वतः काहीही करू शकत नाही. मग अशा परिस्थितीला देवाच्या स्वाधीन करा, कारण तुमच्यासाठी मोठे परिवर्तन घडणार आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा चमत्कार घडतील. काळानुसार काही बदलही घडतील. ते बदल स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठी सकारात्मक असतील. तुमच्यासाठी आशीर्वाद आला आहे, तो स्वीकार करून पुढील प्रवासाला निघण्यासाठी तयार व्हा, कारण तुमचा पुढील प्रवास अत्यंत आनंदाने भरलेला असेल. जिथे तुम्ही एका ठिकाणी पोहोचणार आहात ते ठिकाण तुमच्यासाठी नवीन असेल, पण तुमच्यासाठी योग्य असेल, कारण तुम्ही त्याची निवड करणार आहात. कारण देवाने दाखवलेला मार्ग तो तुमच्यासाठीच आहे.